माढ्याच्या तहसीलदारपदी संजय पांडुरंग भोसले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शासनाच्या महसूल विभागानं संजय भोसलेंच्या नियुक्ती आदेशाचे पत्र काढले असून ते माढ्याच्या तहसीलदार पदाचा कारभार स्वीकारणार आहेत. कामकाजात अनियमितता आणि आमदार अभिजित पाटील यांच्या आमसभेत अनेक तक्रारी तहसीलदारांच्या आल्या होत्या. मागील महिन्यात विनोद रणवरे यांना महसूल विभागाद्वारे निलंबित करण्यात आलं होतं. रणवरे यांच्या निलंबनानंतर माढ्याचे तहसीलदार पद रिक्त असल्यानं अनेक कामं रखडली गेली होती. अखेर संजय भोसले यांची नियुक्ती झाल्यानं नागरिकांची गैरसोय टळली जाणार आहे. संजय भोसले यांनी यापूर्वी लिपिक म्हणून एकोणीसशे नव्वद साली सोलापूर जिल्ह्यात महसूल लिपिक म्हणून माळशिरस येथे नोकरीस सुरुवात केली. सोलापूरमध्ये मंडळ अधिकारी व पुणे हवेली, पिंपरी चिंचवड येथे निवासी नायब तहसीलदार व महसूल नायब तहसीलदार म्हणून त्यांनी कामकाज पाहिलंय. तसेच ठाणे व संभाजीनगरमधील सिल्लोड येथे तहसीलदार म्हणून ते कार्यरत होते. सिल्लोड येथून संजय भोसलेंची माढ्यात तहसीलदार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.